नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आता मारुती मामा पारूला सांगतात की तू आत्तापर्यंत किर्लोस्कर घराण्याची खूप काही सेवा केली आहे, अहिल्या मॅडमची सेवा केलेली आहे. मला असं वाटते की अनुष्का काही आपल्या आदित्य सरांची बायको होणार आहे, मग तू अहिल्या देवीप्रमाणेच ह्या अनुष्का मॅडमची सुद्धा सेवा करावी, असं मारुती मामा त्या पारूला सांगतात. तर पारू ही गप्प उभी राहून आपल्या बापाचं बोलणं ऐकून घेत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे पारू आपल्या आदित्यसाठी रोज एक गुलाबाचं फूल देते आणि ती तिचं प्रेम व्यक्त करत असते. आणि आदित्य सर ते फूल ग्लासामध्ये ठेवून तो रूममध्ये ठेवत असतो आणि त्या फुलाकडे खूप रोज एकटक बघत राहतो. आणि आता इकडे अनुष्काने आदित्यसाठी एक फोटो फ्रेम दिलेली असते. आता जेव्हा अनुष्का आदित्य रूममध्ये येतात त्यावेळेस समोर जे काही फूल पाण्यामध्ये ठेवलं असतं त्याकडेच हा आदित्य बघत असतो ना, हे सर्व अनुष्काला लक्षात येते. अनुष्का बोलते की आता आदित्यना तुम्ही खूप प्रेमाने ही फोटो फ्रेम दिलेली आहे, तू ही फोटो फ्रेम न बघता गुलाबाच्या फुलाकडे का बघतो, असं अनुष्का त्या आदित्यला बोलते. तेव्हा आता आदित्य बोलतो की नाही, माझी पारू मला रोज फूल देत असते, मला फोटो फ्रेम आवडत नाही, तर हे फूल खूप आवडते, असं म्हणता ही फोटो फ्रेम असते ती काय आदित्य अनुष्काला पुन्हा देऊन टाकतो. तर अनुष्का खूप भडकते. अनुष्का बोलते की जो काही पारूचा माज आहे ना तो मी 2 दिवसातच उतरवणार, तर नावाची अनुष्का मॅडम नाही मी, असं आता अनुष्का कोणाशी नाही तर ती आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.